आपलं सरकार नाही, आपलं शासन तो सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी जे काही तुम्ही मागणी केलेली आहे, आपल्या जसं तिरुपती बालाजीला टोकन पद्धत आहे आणि दर्शन रांगेमध्ये किती तास उभे राहतात लोक? 18-18, 20-20 तास उभे राहतात, ते मी स्वतः बघितलं जाऊन. त्यामुळे आता तिरुपती बालाजीच्या धर्तीवर आपल्याला दर्शन मंडप आणि टोकन पद्धत आपण करूया. त्याला लागणारे 103 कोटी रुपये शासन या ठिकाणी तात्काळ देईल. गिरीश महाजन इकडे आमची चर्चा झाली, ग्रामविकासमधून आपण ते करतो. दुसरं जे आपल्याला MTDCचं जे आहे एक ते एक्सटेन्शन करायचं आहे, तेही आपण एक्सटेन्शन पुढं करू, तेही आपण आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. बाकी जे काही छोटी मोठी जी कामं आहेत, रस्ते असतील, पाणी आहे, दिवाबत्ती आहे, ड्रेनेज आहे, हे सगळ्या गोष्टी होत राहतील. आणि लाखो वारकरी, खरं म्हणजे पांडुरंग हा आपल्या सर्वसामान्यांचा परमेश्वर आहे आणि म्हणून सरकार देखील सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून यामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही एवढी खात्री आपल्याला मी देतो. आणि पुन्हा एकदा आज सगळ्यांना आषाढी च्या महापूजेच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
1000 बेडचं हॉस्पिटल बोलले होते ना?
हा, आणि आरोग्यमंत्री आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा झाली. इकडे लाखो लोक येतात, आपले वारकरी येतात. आज बघितलं आपण की कॅम्प लावलेत, आरोग्य शिबिर लावलेत, ICU देखील टेम्पररी बनवलेत, तिथं पेशंट देखील ॲडमिट होते, त्यांनाही भेटलो मी जाऊन. आणि म्हणून परमनंट इथलं काम झालं पाहिजे पालकमंत्री महोदय दादा. आणि म्हणून 1000 बेडचं हॉस्पिटल देखील पंढरपूरमध्ये करण्याचा आपण निर्णय या ठिकाणी घेऊ. आणि अशा प्रकारचं विकासाचं जे काही काम आहे ते या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून करू, एवढी खात्री आपल्याला देतो. तुम्ही प्रचंड जे काही मी रस्त्याने येताना पाहतो, एवढं प्रेम वारकरी बांधव भगिनींचं मिळतंय, हे लाभ, हे भाग्य माझ्या नशिबात मला मिळालंय, त्यामुळे हे आपल्या आशीर्वादाने मिळालेलं आहे आणि त्यामुळे मी आपला ऋणी आहे. आपल्याला पुन्हा एकदा त्यांचं काय ठीक आहे, ते मी घेतो निवेदन. तर तुम्हाला पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. विठ्ठलराव, सगळं होईल बरोबर, पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळं ठीक होईल, काही कमी पडणार नाही, तुम्ही काळजी करू नका. शेवटी एक सरकार कुणाचं आहे? तुमचं आहे. ते तुम्हाला ज्या काही सोयी सुविधा द्यायच्या या पांडुरंगा